नमस्कार मित्रांनो, आज आपण लक्ष्मी निवास या मालिकेत येणारा नवीन ट्विस्ट पाहणार आहोत. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच पुढील अपडेट तुम्हाला बघता येतील. मित्रांनो, लक्ष्मी निवास ही मालिका आता एका रंजक वळणावर येऊन ठेपली आहे. जयंतची एंट्री झाल्यापासून ही मालिका अधिकच रंगत चाललेली आहे. जयंत आणि जान्हवी यांचं नातं हे एका जुन्या रहस्यामुळे जोडले गेलेले असते. परंतु शेवटी समजतं की जयंत आणि जान्हवी हे दोघेही आधीपासूनच एकमेकांना ओळखत होते आणि जान्हवीबद्दल एक मोठं रहस्य या सगळ्यात दडलेलं असतं, जिचे जान्हवीला अजिबात खात्री नसते. शेवटी जेव्हा या दोघांचे नाते व यातील सत्य बाहेर येईल तेव्हा हे दोघेही एकमेकांना स्वीकारतील का, हाच मोठा प्रश्न आहे. मात्र जान्हवी ही अचानकच गायब झालेली असते, तर जयंत हा तिच्या अशा बेपत्ता झाल्याने तिचा सगळीकडेच शोधाशोध घेत असतो. मात्र शोध घेत असतानाच अनेक रहस्यांचे उलगडे होतात, अनेक सत्य हे समोर येतात. मात्र मालिकेच्या शेवटी जयंतचा मृत्यू होतो. त्याच्या अशा मृत्यूने जान्हवीवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळते. मात्र हा एक रचलेला कटच असतो. जयंतला मारण्याचं नाटक करावं लागतं आणि तेही त्याच्या शत्रूपासून वाचवण्यासाठी. परंतु तोवर जान्हवीला सगळं सत्य समजतं की जयंत हाच खरा खलनायक आहे. जयंतने त्याच्या भूतकाळात तिच्या कुटुंबियांसाठी कट रचलेला आहे. परंतु शेवटी ज्या व्यक्तीला ती जयंत समजत होती तो खोटा जयंत आहे. खरा जयंत हा दुसराच कोणीतरी आहे. तर तुम्ही ही मालिका बघताय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.